सौंदर्य केवळ डोळ्यात नसतं, ते असतं दागिन्यांमध्येही.
सोने, चांदी, हिरे आणि त्यावर तुमचं नाव कोरणारं एक विश्वासाचं नाव म्हणजेच संगमनेर येथील ओम मयूर ज्वेलर्स.
पिढ्यानपिढ्यांचा वारसा असलेले दागिने आधुनिक डिझाईन सोबत आता तुमच्या जवळ. लग्नकार्य असो, सण असो वा खास क्षण,
ओम मयूर ज्वेलर्समध्ये मिळेल प्रत्येक प्रसंगासाठी खास दागिने, खास तुमच्यासाठी. ओम मयूर ज्वेलर्स म्हणजे तुमच्या सौंदर्याचा हक्काचा दागिना. सुवर्ण बस्त्यासाठी आता कशाला नाशिक पुणे, संगमनेरमध्येच आहे आता नवनवीन दागिने.
आजच भेट द्या ओम मयूर ज्वेलर्स, अशोक चौक, संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. संपर्क 9372012044.
संगमनेर नगरपालिकेची निवडणूक या ठिकाणी आज मतदान होत आहे आणि याच ठिकाणी आपण बघू शकतो की माजी नगराध्यक्ष राहिलेल्या दुर्गाताई तांबे, त्याचबरोबर माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे यांनी या ठिकाणी मतदान केलेलं आहे. ताई, काय वाटतंय आज?
आज <clears throat> Sangamner नगर परिषदेची ही नगर परिषदेची जी निवडणूक आहे त्यामध्ये संपूर्ण कल हा सेवा समिती संगमनेर आमदार सत्यजित तांबे, थोरात साहेब आणि डॉक्टर सुधीर तांबे यांनी जे संपूर्ण मार्गदर्शन केलेलं आहे त्यांच्याकडेच सर्वांचा कल आहे. या ठिकाणी एकंदरीत सगळं काही दिसून येत आहे.
डॉक्टर साहेब, काय वाटतंय आज आपण मतदान केलेलं आहे?
संगमनेर नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये माननीय बाळासाहेबजी थोरात साहेब माजी मंत्री तसेच सत्यजित तांबे आमदार यांच्या नेतृत्वाखाली संगमनेर सेवा समितीची निर्मिती केली आहे. ती राजकारणाच्या पलीकडची आणि पक्षाच्या पलीकडची अशी ती समिती आहे. हेतू एवढाच आहे की संगमनेरचा विकास झाला पाहिजे, संगमनेरचा स्वाभिमान टिकला पाहिजे, संगमनेरच्या हिताचं रक्षण झालं पाहिजे आणि सर्वांना बरोबर घेऊन, सर्व समाजाला बरोबर घेऊन एकोपा, जातीय सलोखा, कायदा व सुव्यवस्था याचं उत्तम रक्षण झालं पाहिजे. आणि संगमनेर शहर आज महाराष्ट्रामध्ये सहकार, शिक्षण वेगवेगळ्या माध्यमातून राज्यात अत्यंत अग्रेसर आहे. ते आणखीन उंचावर नेण्याचं काम सत्यजित तांबे यांच्या नेतृत्वाखाली 2.0 या संकल्पनेतून संगमनेर शहर हे राज्यातलं एक आणि देशातलं एक मॉडेल बनावं अशी आमची या माध्यमातून कल्पना आहे. त्यासाठी जनतेचा भरभरून प्रतिसाद आम्हाला मिळत आहे. मी निश्चित सांगतो की आम्ही विजयी होऊ. धन्यवाद.
निश्चितच या ठिकाणी डॉक्टर साहेबांनी विजयाचा विश्वास या ठिकाणी व्यक्त केलाय. माझ्या पाठीमागे बघू शकतो की सकाळपासूनच मतदारांनी या ठिकाणी लाईनी लावलेल्या आहेत. मतदाराला सकाळचा उत्साह हा सकाळपासूनच मतदारांमध्ये दिसून येतोय आणि या ठिकाणी आपण या ठिकाणी बघू शकतो की संगमनेरच्या जे सह्याद्री शाळा आहे या ठिकाणी सकाळपासूनच अगदी आता सकाळचे 8 वाजलेले आहे आणि अशा वेळेस या ठिकाणी मतदारांनी मोठ्या रांगा लावल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. आणि वेळोवेळी संगमनेर शहरातील सगळी जी आकडेवारी आहे एकूण मतदानाची ती आपल्याला C News Marathi च्या माध्यमातून पाहायला मिळेल. C News Marathi साठी बाबासाहेब कडू, संगमनेर.
गेली 22 वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज, नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी, कम्प्युटर यूजसाठीचे सर्व प्रकारचे चष्मे उपलब्ध. खात्रीशीर, विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर 31 आणि 32, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, 9150290290 आणि 9270344174.